नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आजचा दिवस गाजवला आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी. राज ठाकरे यांनी सकाळीच पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की हिंदीची सक्ती आम्ही खपवून घेणार नाही. हे त्यांनी 2 महिन्यापूर्वी सांगितलं होतं, एप्रिलमध्ये जेव्हा हा फतवा निघाला की त्रिभाषा सूत्र महाराष्ट्र सरकारने मान्य केलं आहे आणि त्यामध्ये तिसरी भाषा ही हिंदी असेल आणि ती सक्तीची असेल. ज्यावेळी ही गोष्ट जाहीर झाली त्याबरोबर राज ठाकरे यांनी त्याला विरोध केला. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संतापले अशी बातमी ही आली होती की शिक्षण मंत्री dadabhuse यांना त्यांनी जाब विचारला की सक्तीचे हा शब्द तुम्ही कसा काय वापरला आणि इतका महत्त्वाचा निर्णय मला न विचारता तुम्ही कसा घेतला. त्यानंतर dadabhuse हे नरम पडले आणि मग 2 महिन्यानंतर खूप अभ्यास करून सक्तीची ऐवजी सर्वसाधारण हा शब्द वापरण्यात आला आहे. म्हणजे सक्तीची भाषा हिंदी असेल हा शब्दच काढून टाकण्यात, सक्ती हा शब्द काढून टाकण्यात आला आहे. याचा अर्थ हिंदीची सक्ती नाही का? अप्रत्यक्षपणे सक्ती आहेच. आणि आज पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा अनिवार्याच्या ऐवजी किंवा सक्तीच्या या शब्दाच्या ऐवजी काहीतरी सर्वसाधारण असा शब्द वापरला आहे, <coughs> त्याचा अर्थ काय असा dadabhuse यांना काही पत्रकारांनी प्रश्न विचारला असता ते गोंधळले, गडबडले, त्यांना उत्तर देता आलं नाही. dadabhuse यांचा या धोरणाला पाठिंबा आहे का नाही मला माहीत नाही, शिंदे सेनेचा पाठिंबा आहे का नाही माहीत नाही, पण शिंदे यांचा एकनाथ शिंदे यांची स्वतंत्र काहीही लाईन नसते. भाषिक अस्मिता, महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राची आयडेंटिटी हे त्यांचे महत्त्वाचे विषय नाहीत. त्यांना सत्तेची भाषा कळते. आणि मी तुम्हाला सांगतो की गुलाम जे असतात त्यांना स्वतःची भाषा नसते, ते सत्ताधाऱ्यांची भाषा बोलतात, ज्यांचे ते गुलाम असतात त्यांची भाषा बोलतात. आणि आज दिल्लीची जी भाषा आहे, म्हणजे दिल्लीमध्ये मोदी शहा यांना जे आवडेल ती भाषा आम्हाला आवडते, अशा प्रकारचा पवित्रा हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा धक्कादायकपणे घेतलेला आहे. त्यांना दुसरी भाषा कळत नाही.
ते आज या धोरणाचं समर्थन करत होते आणि म्हणाले की सक्ती नाही आहे ही. आणि मी असं म्हणतोय, ते म्हणाले की त्रिभाषासूत्र सगळ्या राज्यांनी स्वीकारलं आहे, तामिळनाडूचा अपवाद. तामिळनाडू यासंबंधी कोर्टात गेलं, पण कोर्टामध्ये त्यांना फटकारण्यात आलं. आणि म्हणून आपण हिंदी शिकायला काय हरकत आहे, हिंदी शिकण्यात काय तुमची अडचण काय, हिंदी चांगली भाषा आहे वगैरे वगैरे. आज राज ठाकरे सुद्धा म्हणाले की सगळ्याच भाषा चांगल्या असतात, हिंदी चांगली भाषा आहे. मी स्वतः माझं उदाहरण सांगतो की राष्ट्रभाषा समिती जी आहे त्या समितीच्या 2 परीक्षा मी शाळेत असताना दिल्या होत्या. पुण्यामध्ये राष्ट्रभाषा समितीचं कार्यालय आहे, तिकडे त्यांची उत्तम लायब्ररीसुद्धा होती माझ्या आठवणीप्रमाणे, तिथनं मी हिंदी पुस्तकं वाचत असतो. त्यामुळे आम्हाला हिंदीचं प्रेम कसं आहे, हिंदी कशी महान भाषा आहे हे सांगण्याचं कारण नाही, कोणी सांगू नये आम्हाला. आम्हाला माहिती आहे हिंदीचं महत्त्व, सगळ्याच भाषांचं महत्त्व माहिती आहे, पण त्या राज्याची भाषा ही महत्त्वाची असते सगळ्यात. फडणवीसांना हिंदीचं प्रेम आहे पण मराठीचं आहे का? आज एका प्रवक्त्याने भाजपच्या काय काय प्रवक्ते निवडलेले आहेत आणि त्यांचं दिव्य ज्ञान एकूण बघता कठीण आहे अक्षरशः. हा प्रवक्ता असं म्हणाला की बघा, अभिजात हा दर्जा मराठीला हा आम्ही दिला, फडणवीसांनी दिला, मोदी साहेबांनी दिला वगैरे वगैरे. आता मराठी भाषेला अभिजात दर्जा हवा हे फक्त फडणवीसांनी आणि मोदींनी केलं नाही. अगोदर पृथ्वीराज चव्हाण असतील त्यांच्यापासून अनेकांनी याचे प्रयत्न केले, विनोद तावडेंनी केले ना. फक्त फडणवीसांना याचं श्रेय देऊ नका. महाराष्ट्रातल्या अनेक साहित्यिकांनी आग्रह धरला, रंगनाथ पाठारे असतील किंवा अन्य अनेक साहित्यिकांनी त्या समितीवरती काम केलं. मग या लोकांना काही श्रेय नाही तर फक्त मोदी आणि फडणवीस यांनी अभिजात मराठी भाषा हा दर्जा आणला. राज ठाकरे यांनी स्वतः मोदींच्या म्हणजे सभेमध्ये ज्या व्यासपीठावरती होते तेव्हा त्यांनी मागणी केली होती. बाकी बाळासाहेब ठाकरे यांना तुम्ही श्रेय देणार नाही, मराठी भाषेचा आग्रह धरणार, मराठी अस्मितेचा आग्रह धरला त्यांनी. तुम्ही मराठी साहित्य संमेलनात मोदींना बोलवायचं आणि मग आम्ही कसा हा दर्जा दिला आहे याचा केवळ राजकीय फायदा घ्यायचा आणि इथे मराठीवरती अन्याय करायचा, हा शुद्ध ढोंगीपणा आहे, कावेबाजपणा आहे. मतांशिवाय सत्ता कारणाशिवाय यांना काहीही समजत नाही, काही कशात इंटरेस्टच नाही त्यांना, आणि खोटारडेपणा करतात हे मुळात. राज ठाकरे गेले 2 महिने विचारतायत की हिंदी भाषा सक्तीची नाही यासंबंधी तुम्ही अधिसूचना नोटिफिकेशन कधी काढताय? टोलवाटोलव केली जात होती. मग राज ठाकरे म्हणाले की मग हिंदी जर सक्तीची नाही मग ही पुस्तकं पाठ्यपुस्तकं का छापून घेतली जात आहेत? त्याबाबत उत्तर दिलं जात नव्हतं आणि गपचूप त्यांनी लबाडी कशी केली बघा. आणि आता म्हणतात की सर्वसाधारण भाषा आहे ती. आणि जर 20पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी मागणी केली तर आम्ही त्या त्या भाषेत शिकू ना तुम्हाला. आता बघा, महाराष्ट्रामध्ये मराठी समाज हा सगळ्यात जास्त आहे आणि त्यामध्ये मराठी शिकतो आपण पहिलीपासून. आता इंग्रजी हे रामकृष्ण मोरे जे शिक्षण मंत्री होते लोकशाही आघाडी सरकारच्या काळात, काँग्रेसच्या काळामध्ये, त्यावेळी रामकृष्ण मोरे यांनी सांगितलं की गरिबांची जी मुलं आहेत त्यांना इंग्रजीत कच्चं राहतात आणि मग ते पुढे मागे पडतात. मग सगळ्यांनी सांगितलं की ठीक आहे, मराठी सक्तीचं करा म्हणून पहिलीपासून इंग्रजी सक्तीची आहे, मराठी असतेच. आता त्याच्या खेरीज हिंदीचं ओझं टाकण्यात आलेलं आहे. हे कसं आहे बघा, आता सक्तीची नसली तरी तुम्हाला सांगतो, 3 भाषा तर शिकायला पाहिजेत असं सांगण्यात आलं पहिलीपासून, आणि तिसरी भाषा तुम्ही कुठलीही घ्या म्हटलं. मुळामध्ये सगळ्या शिक्षण तज्ज्ञांचं मत असं आहे की पहिलीपासून 3-3 भाषांचं ओझं कशासाठी आहे? पूर्वी तर फक्त मातृभाषेतनं शिकवलं जायचं पाचवीपर्यंतही. आता आम्ही शिकलो, आम्हाला पाचवीनंतर हे होतं, इंग्रजी होती, हिंदी होती, पाचवीपर्यंत मराठीतच शिकलो आम्ही. काय नुकसान झालं आमचं? आमचं हिंदी चांगलं आहे, आम्ही हिंदीमध्ये चांगलं बोलतो. पण मराठीमध्ये काय प्रॉब्लेम नाही की मराठी समजा प्रॉब्लेम नाही आहे, देवनागरी लिपी हिंदी आणि मराठी दोघांची आहे. पण अन्य राज्यामध्ये ही देवनागरी लिपी त्यांना माहीत नाही आहे. समजा तामिळनाडूमध्ये त्यांना हिंदी कसं काय वाचता येईल त्यांना? त्यांचा विरोध आहे तिथे आणि ठाम विरोध आहे त्यांचा. आणि राज्यांना स्वातंत्र्य आहे की नाही? बरं, भाषा हा विषय आहे तो कंकरंट लिस्टमध्ये आणि मुख्यतः त्या राज्याचा विषय तो. भाषावर प्रांतरचना कशासाठी झाली? त्यावेळी काँग्रेसचा विरोध होता सुरुवातीला नेहरूंचा, कारण काय, त्यांना असं वाटतं की स्वातंत्र्यानंतर लगेच भाषावर प्रांतरचना झाली तर देशामध्ये दुफळी माजेल. नेहरूंचं असं मत नव्हतं की आयुष्यात कधीही भाषावर प्रांतरचना असं नव्हतं, काही काळानंतर ते करावं असं त्यांचं मत होतं. मग आता भाषावार प्रांतरचना झाल्यानंतर त्या त्या राज्यातल्या भाषेला किंमत आहे की नाही? आज तुम्ही बघा, महाराष्ट्रातले कलावंत, महाराष्ट्रातली नाटकं, महाराष्ट्रातले सिनेमे, महाराष्ट्रातले लेखक हे यांच्याबद्दल आदर आहे सगळ्या देशात, जगामध्ये. युरोपातल्या एखाद्या देशात इतका महाराष्ट्राची लोकसंख्या आहे आणि त्यामुळे AbhijatMarathi कशी आहे आणि तिचं महत्त्व काय हे मी सांगायची गरज नाही. पण पहिलीपासून सक्ती कशासाठी हिंदीची?
तुम्हाला सांगतो की मुंबईमधला किंवा आज परप्रांतीय लोक महाराष्ट्रात ठिकठिकाणी लहान मुलगासुद्धा 2-3 वर्षाचा जर परप्रांतीयांच्याच गोतावळ्यात त्याला वावरण्याची संधी मिळाली किंवा वावरावं लागलं तर तो सहजपणे हिंदी बोलतो. त्यासाठी त्याचं पाठ्यपुस्तकांचा अभ्यास कशाला त्यांनी करायला पाहिजे. पण आज असं आहे बघा, CBSEचं जे अभ्यासक्रम पहिलीपासून आता लागू होतो आहे, आता शिक्षण वर्ष सुरू झालं आता CBSEचं सगळे अभ्यासक्रम फक्त त्यामध्ये काय केलं त्यांनी की भाषा, स्थानिक भाषा आणि इतिहास ही जी पुस्तकं आहेत ती त्या त्या राज्यांनी तयार करायची, त्या त्या राज्यांच्या पाठ्यपुस्तक मंडळांनी करायची आहेत असं स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. CBSE हे म्हणजे केंद्रांनी स्वातंत्र्य यासाठी दिलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग हे स्वातंत्र्य महाराष्ट्राला भाषाविषयक धोरणाबाबत नाही का आपण स्वीकारू शकतो. सक्ती कुठेही बघ, केंद्र सरकारचं NEP म्हणतायत फडणवीस, त्यात कुठेही असं म्हटलेलं नाही आहे की हिंदी सक्तीची आहे म्हणून किंवा हिंदी शिकवावे लागेल म्हणून, काहीही म्हटलेलं नाही. बरं, शेजारच्या गुजरातमध्ये मनसेचे आज राज ठाकरे सांगत होते पत्रकार परिषदेत की तिथे हिंदीची सक्ती नाही आहे, 3 भाषांमध्ये नाहीच आहे मुळात, म्हणजे गुजराती, इंग्रजी आणि गणित हे विषय त्यांनी सक्तीचे केलेले आहेत फक्त. आणि हे म्हणतात की सगळ्या भारतामध्ये जो बहुतेक राज्यांनी केलं, बहुतेक राज्यांनी करो न करो आम्ही नाही करणार अशी भूमिका घेतली पाहिजे. पण फडणवीसांना हे मंजूर नाही आहे, त्यांना दिल्लीच्या राज्यकर्त्यांना खुश करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याचं राजकारण ते करायचं आहे त्यांना, असं राजकारण की बघा मुंबईमध्ये म्हणजे आता ज्या महानगरपालिका सगळीकडे निवडणूक आहेत त्यामध्ये मुंबईमध्ये विशेषतः त्या मुंबई महापालिका जिंकायची आणि मुंबईमध्ये सगळ्यात जास्त भाषिक लोकसंख्या मराठी लोकांची आहे, पण मराठी तर लोकांची बहुसंख्या आहे मुंबईतसुद्धा. आज मुंबईत समजा मराठी किती असतील, 32%, 38%, बाकीचे 60-62% किंवा काय 65% हे नॉन मराठी लोक आहेत. आणि अशा वेळी हिंदी विरुद्ध मराठी असं जर लावून धरलं तर सगळे मराठीतर मतं जे आहेत ते आपल्याकडे आकर्षित होतील, हा हिशोब सरळ सरळ आहे असा संशय वाटावा अशी परिस्थिती आहे. तामिळनाडूमध्ये कशी अस्मिता आहे बघा, तीव्र अस्मिता आहे त्यांची, जशी बंगाल्यांची अस्मिता आहे तशी मराठी अस्मिता का नाही. आता फडणवीस असं म्हणतायत की म्हणे 20 जणांनी जर मागणी केली, 20 विद्यार्थी किमान, तर आम्ही त्या त्या भाषेत शिकू ना. म्हणजे तुम्ही समजा 20 विद्यार्थ्यांनी मागणी केली की आम्हाला संस्कृतमध्ये शिकायचं, आम्हाला तेलुगूत शिकायचं आहे, आम्हाला पालीमध्ये शिकायचं, आम्हाला उर्दूत शिकायचं आहे, तर आम्ही ती मान्य करू. अरे पण 20 विद्यार्थी एका वर्गातले असे मिळतील का पाली आम्हाला शिकवा म्हणून? ते काय म्हणणार? ते म्हणणार आम्हाला त्यातल्या तर आम्ही हिंदीत शिकू म्हणून, आणि मग हिंदी लादली जाईल. आणि ते म्हणतात की नाही, एक जरी म्हणजे आज भाजपचा प्रवक्ता फडणवीस म्हणाले नाही तसं, भाजपचा प्रवक्ता म्हणाला आहे की एकाने जरी मागणी केली तरी म्हणे आम्ही ऑनलाईनची व्यवस्था करू म्हणून. फडणवीस तेही म्हणाले नाहीत. मुळामध्ये शिक्षकांची संख्या कमी आहे. मग या वेगवेगळ्या भाषा शिकवणारे एवढे शिक्षक आहेत का? आधी तुम्हाला इथे मराठीची जी सक्ती आहे, मराठी भाषेची सक्ती जी खाजगी शाळा किंवा इंग्रजी शाळा ज्या आहेत त्या ठिकाणी मराठी सक्तीची काही वर्षांपूर्वीच करण्यात आली, त्याआधी तीही सक्ती करण्यात आली नव्हती. त्यामुळे मराठी शिकायची गरजच नव्हती लोकांना. आता जी सक्ती झाल्यानंतर ती अंमलात आणली जाते का मुळात हा प्रश्न आहे. आणि अंमलात आणली जाते का नाही हे बघण्या इतकं मनुष्यबळ आहे का तुमच्याकडे? आणि तुम्ही म्हणता कुठल्याही भाषेमध्ये आम्ही शिकवण्याची व्यवस्था करू. शाळा बंद होत चाललेल्या आहेत, अनेक शाळांचं एकत्रीकरण केले जात आहे, शिक्षकांची अवस्था बिकट आहे. नागपूरमध्ये बोगस शिक्षक नेमण्यात आले, केवढा मोठा घोटाळा झाला. काय सांगताय तुम्ही? हे फडणवीस नुसत्या गप्पा मारतात, नुसत्या. हे इतके नाटकी लोक आहेत भाजपचे लोक आणि हे सत्ताधारी की त्यांना काहीच पडले नाही. मराठी अस्मितेशी त्यांनी देणं घेणं नाही. मराठी अस्मिता चिरडून टाकण्यात त्यांना काय आनंद वाटतो मला माहीत नाही. अनेक मुद्दे सांगण्यासारखे आहेत. आणि माझं काय म्हणलं, आम्ही 5वी 6वीपासून शिकलो, तुम्ही शिकवा ना 5वी 6वीपासून, कोण म्हणतंय? पण तुम्ही जर हिंदी अप्रत्यक्षपणे जर लादली तर पहिलीपासून ते 5वीपर्यंत मुलं 3-3 भाषांचं ओझं पेलू शकत नाहीत आणि मग त्यांच्या इतर विषयांच्या अभ्यासावरती त्यांचा परिणाम होईल. मग म्हणे भाषिक आकलन चांगलं असावे. भाषिक आकलन चांगलं असलं 5वीनंतर सुद्धा आकलन चांगलं आहे ना. 5वीपर्यंत त्यांच्यावरती किती ओझं टाकणार तुम्ही? शिक्षण तज्ज्ञांशी चर्चा करा तुम्ही. पण तुमचा प्लॅन असा आहे की तुम्हाला हे उत्तर भारतामधलं जे संपूर्ण हिंदी वर्चस्व आहे ते सगळ्या देशावरती लादायचं आहे.
हिंदुत्ववाद आणि हिंदीवाद याचं मिक्सचर करून तुम्हाला टाकायचं ते. ही संघाची विचारसरणी आहे. एक प्रकारे तुम्हाला दिल्लीवरून आणि संपूर्ण उत्तर भारताची संस्कृती जी आहे ती सगळ्या राज्यांवरती लादायची आहे आणि मग त्या पद्धतीने हिंदुत्ववाद ही सांस्कृतिक वर्चस्ववाद हा आणून भारतावर राज्य करायचं आहे तुम्हाला. तुम्हाला प्रादेशिक अस्मिता त्या त्या भाषांशी देणं घेणं नाही आहे. म्हणून तुम्ही ममता बॅनर्जींचा तिरस्कार करता, म्हणून तुम्ही स्टालिनचा तिरस्कार करता आणि ज्या ज्या राज्यात तुम्ही जाता त्या त्या राज्यातल्या प्रादेशिक पक्षांना खलास करण्याचं काम तुम्ही करता. म्हणून उद्धव ठाकरे तुमच्या डोळ्यात सलतात, म्हणून राज ठाकरेसुद्धा तुम्हाला कामापुरते हवेत. आणि माझं म्हणणं आहे, राज ठाकरेंना आव्हान आहे की हे जे आंदोलनाचा काही उपयोग झाला नाही तर कोर्टात जा तुम्ही आणि कोर्टात जा. आणि शिवाय मी एक उपाय सांगतो, राज ठाकरे आणि मनसेचे लोक आज सांगतायत की या धोरणामध्ये कुठेही त्यांचं म्हणणं असं आहे की हिंदी सक्तीची, अप्रत्यक्ष सक्तीची अशी भाषा केली नाही, उलट लवचिकता सांगितली त्यांनी की तुम्हाला जे काही करायचं ते तुम्ही ठरवू शकता म्हणून. असं जर सांगितलं आहे तर मग तरी हे डावलून फडणवीस जर लादत असतील तर राज ठाकरे यांनी स्पष्टपणे मी सांगतो की पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घ्यावी. मोदींबद्दल त्यांना आदर आहे, शहांबद्दल त्यांना आदर आहे, त्यांनी भेट घेऊन सांगावं की हे काय चाललंय महाराष्ट्र तुमच्यामध्ये, तुमच्याच पक्षाचे लोक ही दादागिरी का करतायत, भाजपचे लोक दादागिरी का करतायत? आणि अजितदादांना काय त्याच्याशी देणं घेणं नाही आहे, त्यांना नवीन प्रकल्प फंड याच्यातच इंटरेस्ट आहे. शिंदेंना सुद्धा नवनवीन कंत्राटातच असते, त्यांना काहीच देणं घेणं नाही याच्याशी. त्यामुळे राज ठाकरे यांनी आयदर मोदी शहांशी भेट घ्यावी किंवा कोर्टात सुद्धा जावं, कोर्टातही दाद घ्यावी. आणि इथे आंदोलन तर ते जोरदार आंदोलन हाती घेतील, ते अशा प्रकारचे आंदोलन यशस्वीपणे पार पडतात याबाबत शंकाच नाही आणि ते पार पाडतील. तर गोष्ट अशी आहे याच्यामध्ये की ज्यावेळी एखाद्या भाषेचं जेव्हा ओझं वाटायला लागतं ना, मग त्याचा सगळ्या अध्ययनावरती परिणाम होतो. आणि मी तुम्हाला सांगतो की अशा प्रकारे तिसरी भाषा लादली तर महाराष्ट्रातली मुलांच्या शैक्षणिक गुणवत्तेवरती त्याचा परिणाम होईल. अगोदरच तुम्ही जे असरचे रिपोर्ट्स बघता तुम्ही प्रथम या संस्थेचे, की मुलांचं गणित कच्चं आहे, मुलांचं भाषेचं आकलन कमी आहे. म्हणजे आठवीतल्या मुलांना देखील चौथी पाचवीतली गणितं सोडवता येत नाही किंवा त्यांना गुणाकार भागाकार करता येत नाही धड, किंवा धड वाक्य लिहिता येत नाही, धड वाक्य समजत नाही. आता तुम्ही मुलांची भाषा गेल्या काही वर्षात किती बिघडली आहे बघा.
अनेक अगदी रुळलेले शब्द, मी संस्कृत प्रचूर म्हणत नाही, साधे साधे रुळलेले शब्दसुद्धा त्यांना अवघड वाटतात. तुम्ही चॅनेलची भाषा बघा ना, जे मराठी शब्द सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना कळतात, अगदी गोरगरिबांना कळतात, ते शब्द न वापरता ते इंग्रजी शब्द वापरतात, ते हिंदी शब्द वापरतात. अनेकदा काय अवस्था झाली बघा, कशामुळे झाली की मराठी भाषेचा आपण आदरच केला नाही अनेक वर्ष. मी काँग्रेस भाजप याबाबत करत नाही, काँग्रेसच्या काळामध्ये सुद्धा शासकीय कामकाजामध्ये धड मराठी वापरत नव्हते, न्यायालयीन कामकाजात धड वापरत नव्हते. त्यांनीसुद्धा मराठीकडे ज्या पद्धतीने लक्ष द्यायला पाहिजे लक्ष दिलं नाही त्यांनी, शंकाच नाही त्याबाबत. तर मुद्दा असा आहे की या बाबतीत मी तुम्हाला सांगतो की आपल्या मराठी भाषेमध्ये म्हणजे आता एकनाथांनी काशीमध्ये मराठीला होणारा विरोध त्या काळामध्ये मोडून काढला होता. आणि ते काय म्हणाले होते की संस्कृत वाणी देवे केली, प्राकृत काय चोरापासून झाली. संत नामदेव पंजाबपर्यंत गेले आणि त्यांनी गुरुग्रंथ साहेबसाठी 61 पदे रचली. केवढा पराक्रम केला संत नामदेवांनी, एकनाथ महाराजांनी, ज्ञानेश्वरांनी. आता हे सगळं असताना, हा सगळा इतका मोठा इतिहास असताना आपण हा सगळा विसरून जायचा का? आणि आज तुम्हाला सांगतो की एक एरंडोला राजेश पाटील नावाचे अधिकारी आहेत, ते आज ते भुवनेश्वरला महापालिका आयुक्त आहेत ते एरंडोलचे म्हणजे खानदेशातले. आणि जेव्हा ते कलेक्टर समजा झाले असतील तर ताई मी कलेक्टर व्हयन असं ते अहिराणी बोलतीलच. किंवा सोलापूर कोल्हापूरमधला जो माणूस आहे, त्या बॉर्डरवरचा माणूस असतो जो, तो घरात कन्नड बोलतो, कारण कन्नड कर्नाटकजवळ आहे. तुम्ही बघा, जर कोल्हापूरहून गेलात तर गडहिंग्लजला मध्येच तुम्हाला कर्नाटकचा भाग पुन्हा मला महाराष्ट्राचा भाग असा लागतो. तो घरात कन्नड, बाहेर मराठी बोलेल. नांदेडमध्ये अनेक गावामध्ये तेलुगू बोलतात, कोकणामध्ये कोकणीत मालवणीत बोलतात, खानदेशात अहिराणीत बोलतात. वसईमध्ये तुम्ही गेलात तर कादोडी म्हणून बोली, जी मराठी कोकणी गुजरातीला जवळ आहे. अशा अनेक भाषा आहेत आणि भाषा या अतिशय प्रेम कराव्यात अशाच असतात. पण आज अनेक भाषा लुप्त होत चालल्यात. उत्तर भारतात हिंदीच्या आक्रमणामुळे तिथल्या ज्या अनेक बोलीभाषा आहेत त्या त्या भागातल्या स्थानिक, त्या लुप्त होत चालल्यात हिंदीच्या वर्चस्वावरती. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. 2019मध्ये दहावीमध्ये 2.5 लाख मुलं मराठी विषयामध्ये ही टोटल फेल गेलेली होती, 2.5 लाख मराठीत. आता ही नापासांची संख्या 2024-25 मधली काय मला माहीत नाही, पण ती वाढू शकते. अशा प्रकारे मराठीची अवहेलना करणं मराठीला तुच्छ लेखणं आणि केवळ आम्ही AbhijatMarathi केली म्हणून डंका पिटणं आणि प्रत्यक्षात तळपातळीवरती मराठीला बाजूला करून हिंदी लादणं हे अत्यंत काय म्हटलं ज्याला भाषिक दहशतवादाचं उदाहरण आहे. तुम्हाला उत्तर भारताचं, उत्तर प्रदेशचं जास्त प्रेम आहे का? या निवडणुकामध्ये परप्रांतीयांच्या मतांसाठी तुम्ही मराठीपेक्षा अन्य भाषांवरती तुमचा कल आहे का? मतांसाठी तुम्ही तुमच्या मातृभाषेची प्रतारणा कराल, तुमच्या मायबोलीशी प्रतारणा कराल, तिच्याशी दगाबाजी कराल, गद्दारी कराल. फडणवीस, काय चाललंय तुमचे? मी जे करीन ते सगळं, मी करीन ती पूर्व, मी करीन ती योग्य. तुम्ही वकील आहात, वकिली भाषेत प्रत्येक गोष्टीचा आर्ग्युमेंट करता, पण तुमचं हे आर्ग्युमेंट अजिबात पटणार नाही. आणि महाराष्ट्रातल्या आणि मराठी प्रेमींनी, भाषाप्रेमींनी याचा प्राणपणाने विरोध केला पाहिजे. राज ठाकरे यांनी ही ठाम भूमिका घेतली, त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करीन, अभिनंदन करीन. पण त्यांनी आता ही भूमिका ठामपणे मी फडणवीसांच्या विरोधात आपला आवाज, या सरकारच्या विरोधातला आवाज बुलंद केला पाहिजे. आज राज ठाकरेंनी ही जी भूमिका घेतली, हीच जर भूमिका शरद पवार, काँग्रेस किंवा उद्धव ठाकरे यांनी घेतली असती तर ज्या भाषेत उत्तर फडणवीसांनी आज राज ठाकरेंनी दिलं की राज ठाकरेंशी माझी चर्चा झाली, मी त्यांना पटवून देण्याचा प्रयत्न केला आहे, या भाषेत फडणवीस बोलले असते का? किती आक्रमकपणे, गर्वाने आणि तुच्छतेने ते बोलले असते याची कल्पना करा. राज ठाकरे यांच्याबद्दल बोलताना त्यांचा वेगळा पवित्रा असतो हेही माझ्या लक्षात आलेलं आहे. त्याचं कारण काय मला माहीत नाही, पण आज ते राजकारण मी बाजूला ठेवून राज ठाकरे यांच्या भूमिकेचं मनमोकळेपणाने अभिनंदन करतो. आणि फडणवीस हे आता जोपर्यंत तुम्ही या धोरणापासून माघार घेत नाही तोपर्यंत मराठी भाषेवरचे प्रेम करणारे लेखक, कलावंत सगळ्यांनी ठाम भूमिका घेतली पाहिजे. मला वाटतं हेमंत ढोमे या मराठी कलावंतांनी, दिग्दर्शकांनी याबद्दल भूमिका घेतली. इतर मराठी लेखकांनी, अगदी सदानंद मोरे महाराष्ट्र साहित्य संमेलनाचे, मराठी साहित्य संमेलनाचे पूर्वाध्यक्ष, त्यांनीसुद्धा याबाबतची आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे अशी मी पोस्टच लिहिली. इतर सर्व लेखकांनी यासंबंधी ठाम भूमिका घ्यावी अशी अपेक्षा आहे. तूर्तास एवढंच. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा. Thank you.